नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीएमचा वीसवा हप्ता आला, खाते चेक करा. मित्रांनो, आज मोदींच्या हस्ते वीसव्या हप्त्याचं वितरण झालं असून शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये आले आहेत. पटकन तुम्ही तुमचं खातं चेक करा. मित्रांनो, आज भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मध्य प्रदेशमधून वीसव्या हप्त्याचं वितरण केलं असून महाराष्ट्रातील चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पीएमचे दोन हजार रुपये आले असून शेतकऱ्यांना मोठा आनंद या ठिकाणी झालेला आहे. शेतकरी बांधवांनो, कोणत्या चौदा जिल्ह्यात पीएमचे दोन हजार रुपये जमा झाले आहेत ते जिल्हे आपण पुढे पाहणार आहोत. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पीएमचे दोन हजार रुपये जमा झालेले नसतील तर घाबरून जाऊ नका, कारण तुमच्या देखील खात्यात दोन हजार रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, तुमचं खातं I C I C I bank, मध्यवर्ती सहकारी bank, Yes bank, Maharashtra bank, post office bank, H D F C bank, India bank, Indian bank, Kotak Mahindra bank, Axis bank, State Bank of India, Bank of Baroda, Punjab National Bank, Union Bank या बँकेत असेल तर तात्काळ तुम्ही तुमचं खातं चेक करा, कारण पी एम किसानचे दोन हजार रुपये जमा झाले आहेत. कारण काही वेळा काय होतं की एस एम एस लवकर येत नाही, त्यामुळे आम्ही म्हणतोय की तुम्ही तुमचं खातं चेक करा. तर मित्रांनो बघा, आता आपण ज्या जिल्ह्यात आज पी एमचे दोन हजार रुपये जमा झाले आहेत ते जिल्हे आपण या ठिकाणी पाहूया. मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यात पी एमचे दोन हजार रुपये जमा झाले आहेत. मित्रांनो, नागपूर जिल्ह्यात देखील पी एमचे दोन हजार रुपये जमा झालेले आहेत. मित्रांनो, तसंच बुलढाणा जिल्ह्यात देखील पी एमचे दोन हजार रुपये जमा करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, लातूर जिल्ह्यात देखील पी एमचे दोन हजार रुपये जमा करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यात देखील पी एमचे दोन हजार रुपये जमा करण्यात आले असून मित्रांनो, रायगड जिल्ह्यात देखील पी एमचे दोन हजार रुपये जमा करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, सांगली जिल्ह्यात पी एमचे दोन हजार रुपये जमा झाले आहेत. तर मित्रांनो, वर्धा जिल्ह्यात देखील पी एमचे दोन हजार रुपये जमा झाले आहेत. मित्रांनो, धुळे जिल्ह्यात पी एमचे दोन हजार रुपये जमा झाले असून मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यात देखील पी एमचे दोन हजार रुपये जमा करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यात पी एमचे दोन हजार रुपये जमा करण्यात आले असून मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यात देखील पी एमचे दोन हजार रुपये जमा झालेले आहेत. मित्रांनो, वाशिम जिल्ह्यात देखील पी एमचे दोन हजार रुपये जमा झाले असून मित्रांनो, पुणे जिल्ह्यात देखील पी एमचे दोन हजार रुपये जमा झालेले आहेत. मित्रांनो, या चौदा जिल्ह्यात पी एमचे दोन हजार रुपये जमा झाले आहेत. अजूनही तुम्हाला जमा झाले नसतील तर उद्या आणि परवापर्यंत जमा होतील, त्यामुळे कोणीही काळजी करायची नाही आहे. तसंच उर्वरित जिल्ह्यात देखील उद्या दुपारपासून पी एमचे दोन हजार रुपये जमा करण्यात येणार आहेत. धन्यवाद.